महाराष्ट्रातील महत्त्वाच्या घडामोडी, शेती, व्यापार आणि उद्योगाच्या मोठ्या बातम्या. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवर. आज आपण महाराष्ट्रातील शेती, व्यापार आणि उद्योगाशी संबंधित मोठ्या बातम्या घेऊन आलो आहोत. शेतकरी, गुंतवणूकदार, उद्योगपती आणि सामान्य नागरिक सगळ्यांसाठी या बातम्या महत्त्वाच्या आहेत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर मग सुरुवात करूया. उद्योगाच्या महत्त्वाच्या बातम्या. पुढील बातमी आहे नाशिक धुळे रक्षा कॉरिडॉरबद्दल. महाराष्ट्राच्या औद्योगिक विकासासाठी एक मोठी घोषणा करण्यात आली आहे. नाशिक आणि धुळे जिल्ह्यात रक्षा कॉरिडॉर उभारण्याचा प्रस्ताव आला आहे. याचा अर्थ असा की इथे संरक्षण क्षेत्राशी संबंधित उद्योग, कारखाने, तंत्रज्ञान केंद्रे उभी राहतील. यामुळे स्थानिकांना रोजगार मिळेल, लघु उद्योगांना मोठा फायदा होईल, परदेशी गुंतवणूक आकर्षित होईल. हा प्रकल्प महाराष्ट्राच्या अर्थव्यवस्थेसाठी डॅश गेमचेंजर डॅश ठरू शकतो. विशेष म्हणजे ग्रामीण भागातही औद्योगिक वसाहती उभ्या राहण्याची शक्यता आहे. फसवणूक आणि आर्थिक गुन्हे. पुढील बातमी आहे ठाण्यात शेअर मार्केट फसवणूक. शेअर मार्केटमध्ये गुंतवणुकीचे स्वप्न दाखवून अनेकांना फसवले जाते आणि अशीच एक घटना ठाण्यात समोर आली आहे. एका 62 वर्षीय नागरिकाला व्हॉट्सअप ग्रुपद्वारे आकर्षक ऑफर देऊन तब्बल 74 लाख रुपये 25,000 काढून घेतले गेले. प्रथम कमी पैशांत नफा दाखवला, नंतर मोठ्या गुंतवणुकीला भाग पाडलं. शेवटी सर्व पैसे गायब. हा धडा प्रत्येक गुंतवणूकदारासाठी महत्त्वाचा आहे. अनोळखी ग्रुप्स लिंक्स टाळा. अधिकृत स्टॉक ब्रोकरमार्फतच व्यवहार करा. जलद नफा ही बहुतेक वेळा फसवणुकीची खूण असते. पुढील बातमी आहे राज कुंद्रा बिटकॉईन स्कॅम. बॉलिवूड अभिनेत्री शिल्पा शेट्टी यांचे पती राज कुंद्रा पुन्हा चर्चेत आले आहेत. ईडीने त्यांच्या विरोधात तब्बल 150 कोटी रुपयांच्या बिटकॉईन स्कॅमची चार्जशीट दाखल केली आहे. या स्कॅममध्ये गुंतवणूकदारांना जास्त नफा मिळेल असे दाखवून बिटकॉईन खरेदी विक्रीतून फसवले गेले. चार्जशीटमध्ये अनेक खळबळजनक खुलासे झाले असून गुंतवणूकदारांनी मोठं नुकसान सोसलं आहे. या प्रकरणामुळे देशात क्रिप्टो रेग्युलेशनची मागणी आणखी जोर धरू शकते. शेतीविषयक बातम्या. पुढील बातमी आहे मराठवाड्यातील शेतकऱ्यांची राज्य सरकारकडे आर्थिक मदतीची मागणी. मराठवाड्यात सलग अतिवृष्टी झाल्यामुळे हजारो एकरांवरील पिकं वाहून गेली आहेत. सोयाबीन, कापूस, तूर यासारखी खरीप पिकं पूर्णपणे उद्ध्वस्त झाली आहेत. शेतकरी संघटनांनी सरकारकडे मागणी केली आहे की प्रति एकर किमान 50,000 रुपये मदत मिळाली पाहिजे, अन्यथा शेतकरी मोठ्या आर्थिक संकटात सापडतील. सध्या सरकारच्या मदतीकडे सगळ्यांचे लक्ष लागले आहे. पुढील बातमी आहे नागपूरमध्ये गारपीट व पाऊस यांबद्दल. नागपूर जिल्ह्यात गारपिटीने शेतकऱ्यांचे मोठे नुकसान केले आहे. काही गावांमध्ये तर भातशेती पूर्णपणे उद्ध्वस्त झाली आहे. दसरा दिवाळीच्या तोंडावर ही आपत्ती आल्याने शेतकरी हतबल झाले आहेत. शेतकरी म्हणतात, पिकं गेली, कर्ज फेडायचं कसं? शेतमाल बाजारात आणायचा पण विक्रीभाव मिळत नाही. पुढील बातमी आहे ठाण्यातील शेतकऱ्यांना धानाचे पैसे न मिळणेबाबत. ठाणे जिल्ह्यातील तब्बल 548 शेतकऱ्यांना त्यांच्या विकलेल्या धानाचे पैसे अजून मिळालेले नाहीत. कोटींचा व्यवहार असूनही पैसे थकलेले आहेत. यामुळे शेतकऱ्यांमध्ये मोठा राग उसळला आहे आणि राज्य सरकारला तातडीने कारवाई करण्याची मागणी केली जात आहे.
पुढील बातमी आहे शेतकऱ्यांसाठी राज्य सरकारकडून मदत पॅकेज जाहीर. दरम्यान राज्य सरकारने शेतकऱ्यांसाठी इंडियन रुपी 2215 कोटींचे मदत पॅकेज जाहीर केले आहे. या पॅकेजमधून अतिवृष्टी, पूर व गारपिटीमुळे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना थेट त्यांच्या खात्यात पैसे मिळतील. मुख्यमंत्र्यांनी आश्वासन दिलं आहे की ही रक्कम पुढील काही दिवसांत वितरित केली जाईल. पुढील बातमी आहे शेतकऱ्यांसाठी टास्क फोर्सबद्दल. कृषी उत्पादन बाजार समित्या आणि कृषी विभाग यांच्यात समन्वय साधण्यासाठी सरकार टास्क फोर्स उभारत आहे. यामुळे शेतकऱ्यांना त्यांच्या पिकांची विक्री, भाव ठरवणे, वाजवी दर मिळवणे याबाबतीत थेट मदत होणार आहे. उद्योग आणि ऊर्जा क्षेत्राबद्दलच्या बातम्या. पुढील बातमी आहे समृद्धी महामार्गावर सौर ऊर्जा प्रकल्पाबद्दल. महाराष्ट्राच्या हरित ऊर्जेकडे मोठं पाऊल टाकलं गेलं आहे. समृद्धी महामार्गावर 5 मेगावॉट सौर ऊर्जा प्रकल्प सुरू झाला आहे. आगामी काळात याच क्षमतेला 204 मेगावॉटपर्यंत वाढवण्याची योजना आहे. यामुळे वीज निर्मितीत कोळशावरचा ताण कमी होईल आणि पर्यावरणपूरक ऊर्जा वाढेल. तर मंडळी, आज आपण पाहिल्या महाराष्ट्रातील मोठ्या औद्योगिक घोषणा, शेअर मार्केटमधील फसवणूक आणि बिटकॉइन स्कॅम आणि शेतकऱ्यांच्या दैनंदिन संघर्षाशी संबंधित महत्त्वाच्या घडामोडी. तुमच्या मते कोणती बातमी सर्वात महत्त्वाची आहे? कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि आमचं चॅनल सबस्क्राईब करा. पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया आणखी ताज्या अपडेटसह. तोपर्यंत नमस्कार.